म्हणजे 2500 होतं, 21 जमीन ज्यांची आहे त्याप्रमाणे तो आकडा मागे पुढे होईल. परंतु सोयाबीन आणि कापूस याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिला भावांतर पद्धतीने देण्याचा निर्णय आम्ही सरकारने घेतलेला आहे आणि नक्कीच याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून आमचं सरकार गेल्या अनेक वर्ष काम करतंय. ते बाकी निर्णयामध्ये मी जाऊ इच्छित नाही. म्हणजे जेव्हा जेव्हा नुकसान झालं त्या त्यावेळी अतिवृष्टी, अवकाळी, गारपीट, आम्ही नियम सगळे बाजूला ठेवले आणि नियमाच्या दुप्पट जाऊन त्यांना मदत केली. 2 हेक्टरचं आम्ही 3 हेक्टर केलं. मुद्दाम आपल्याला एक थोडी पार्श्वभूमी आम्ही सांगतो. 1 रुपयामध्ये पीक विमा दिला, सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं, ते आम्ही धरलं आणि जवळपास आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या 1.5-1.75 वर्षामध्ये आमच्या सरकारने 45,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तरतूद केलेली आहे. विरोधक म्हणतात ना काय दिलं काय दिलं, हे सरकारने निर्णय घेतलेले आहेत आणि त्यामुळे आजचा हा निर्णय अतिशय मोठा निर्णय सोयाबीन आणि कापसाच्या बद्दल सरकारने घेतलेला आहे. त्याचबरोबर अनेक निर्णय आम्ही आज घेतलेले आहेत. तात्पुरत्या स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला. मालमत्ता विद्रुपीकरणासाठी तो एक त्याला देखील दंड आणि तो एक विषय घेतला आहे. 138 जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चाला मान्यता दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आज संस्कृत, तेलुगू, बंगाली साहित्य अकादमी स्थापन करण्याचा निर्णय, बंजारा समाज त्याही आपण निर्णय घेतला आहे. शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण, जे आपले कलावंत आहेत, सिनेमा आहे त्यांचा, त्याला देखील आम्ही मोफत चित्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे. विणकर समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ, त्याला 50 कोटीची तरतूद केली आहे. त्याचबरोबर संत भोजलिंग काका सुतार समाज आर्थिक विकास महामंडळ तेही स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात देखील भरीव वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. हाताने मैला उचलण्याच्या प्रथेचे उच्चाटन करण्याच्या दृष्टीने रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेले मॅन होलकडून मशीन होलकडे जाणारी योजना, त्याचा देखील आम्ही आज निर्णय घेतला आहे. संगणक गुन्हे तातडीने निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग प्रकल्प गृह विभागाच्या माध्यमातून राबवला जाईल. राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याला एक वेळचं भाग 50 कोटीचं एक अनुदान तरतूद केलेली आहे. त्याचबरोबर भुलेश्वरची जागा आपल्या जिमखान्यासाठी जैन इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याचबरोबर संगणकीय न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र, म्हणजे गुन्ह्यांची वेगाने उकल व्हावी, म्हणजे गुन्ह्यांची वेगाने उकल व्हावी, फॉरेन्सिक लॅब, तो देखील आम्ही निर्णय घेतला आहे. वृद्ध साहित्यिक कलाकार जे आहे त्यांना अतिशय कमी अनुदान होतं, मानधन होतं, म्हणजे 2500 होतं, 2100 होतं, 3300 होतं. त्यांना आम्ही सरसकट 5000 रुपये मानधन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. त्याचबरोबर संगणक परिचालक जे आहेत ग्रामपंचायतीवर काम करणारे 20-22 हजार जी मुलं आहेत त्यांना देखील आम्ही 3000 रुपये मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे असे अनेक निर्णय आज सरकारने घेतले. कॅबिनेट आचारसंहितेच्या अगोदरची याच्यामध्ये देखील आम्ही शेवटपर्यंत, म्हणजे मी आपल्याला आठवण करू देऊ इच्छितो, सुरुवातीला मी आणि देवेंद्रजी दोघांनीच आम्ही शपथ घेतली होती आणि दोघांनी कॅबिनेटमध्ये आम्ही दोघ युवा, ज्येष्ठ या सगळ्यांसाठी, कामगार या सगळ्यांसाठी निर्णय आम्ही आपल्या सरकारने घेतले. एकही निर्णय असा राजकीय राज्यकर्त्यांच्या हिताचा आम्ही बिलकुल घेतला नाही. आम्ही सर्व निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे, जनतेच्या हिताचे, लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे, लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळे आजची देखील कॅबिनेट लोकांच्या हिताचेच निर्णय घेण्याची होती.
सीएम साहेब, तुम्ही सगळ्या गोष्टी घेतल्या बरोबर आहे, पण तुमच्याच कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा फार गाजला. जरांगेंसारखी व्यक्ती आंदोलन करत राहिले. आज त्यांची एक भूमिका आली की शेवटच्या मंत्रिमंडळापर्यंत किंवा आचारसंहिता लागेपर्यंत सगळी सोडवणीबाबतचा जर निर्णय झाला नाही तर महायुतीला याचे परतफेड.
ती आम्ही तो निर्णय विशेष अधिवेशन घेऊन आम्ही तो निर्णय घेतला. आता त्यामध्ये जे मुलांना फायदाही होऊ लागलाय मराठा समाजाचा. त्या दिवशी आम्ही आपल्याला सांगतो की 26 फेब्रुवारीला आरक्षण लागू केलं. बिंदू नामावलीचा GR काढला. SEBC प्रमाणपत्र देण्याचा प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आता जी भरती होते आहे त्यामध्ये भरतीमध्ये देखील हे तरुण उभे राहत आहेत. त्यामुळे नोकरीमध्ये आणि शैक्षणिक प्रवेशामध्ये त्यांना लाभ होतोय. आणि त्याचबरोबर हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात देखील आम्ही कॅवेट दाखल केलेला आहे. काही 6-7 लोक हायकोर्टमध्ये रिट पिटिशनमध्ये गेलेले आहेत, पण हायकोर्टाने कोणाला स्टे दिलेला नाही. त्यामुळे सरकारची अतिशय पद्धतशीरपणे जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त, 2 कोटी 80 लाख लोकांपर्यंत हे सर्वेक्षण झालेलं आहे. अतिशय इम्पिरिकल डेटा जो गोळा केला तो एक्सटेन्सिव्ह आणि अतिशय डिटेल हा आम्ही केलेला आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की जो निर्णय सरकारने घेतला आहे तो निर्णय कोर्टामध्ये देखील टिकेल. आणि त्याचबरोबर जसं मनोज जरांगे पाटील यांनी जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते ते कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये त्यांनी मागणी केल्यानंतर जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली. जस्टिस शिंदे कमिटीने काम केल्यानंतर ज्या जुन्या कुणबी नोंदी 1967 पूर्वीच्या त्या शोधल्या, अनेक लोकांना त्या कुणबी प्रमाणपत्र मिळाले. फार तेलंगणापर्यंत आपले लोक गेले आणि त्यांची मागणी होती की या जस्टिस शिंदे कमिटीला मुदतवाढ मिळावी. 2 महिने मुदतवाढ देखील आम्ही दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आता जे नोटिफिकेशन काढलं सगळे सोयऱ्यांचं, या नोटिफिकेशनवर जवळपास मग लोक निर्णय घेणाऱ्यांच्या बाजूने निकाल देतील का घरी बसलेल्यांच्या बाजूने देतील? त्यामुळे 41 नाही, त्याच्यापेक्षा जास्ती आमच्या जागा 45 येतील.
राहुल गांधी यांची यात्रा मुंबईमध्ये दाखल होते, आपली काय प्रतिक्रिया? राहुल गांधी यांची न्याय यात्रा मुंबईमध्ये दाखल होते, आपली काय प्रतिक्रिया?
अरे आता यात्रा त्यांची, त्यांनी अनेक यात्रा काढल्या, पण झालं काय? खरं म्हणजे ज्या सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्यांच्या बरोबर हे सगळी लोक जे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात ती फिरतायत, हे आपण म्हणतो.